संभाजीनगर भागातील 11 के.व्ही.ची लाईन बदलण्यासाठी नंदा निकम यांचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन. संभाजीनगर भागात जोडलेली 11 के.व्ही.ची लाईन तेथून काढून AGC स्कूलकडून जोडण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या रावेर लोकसभा जिल्हा प्रमुख नंदा निकम यांनी भुसावळ कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले. सदरच्या निवेदनात म्हटले आहे की, सध्या जोडलेली 11 के.व्हीची विद्युत लाईनद्वारे संभाजीनगर नाहटा दालमिलकडून शेतातून सरदार वल्लभभाई पटेल सोसायटी, लकीबानगर, प्रल्हादनगर, गुजर कॉलनी, जलालसा बाबा दर्गा, सरस्वतीनगर या भागात वीज पुरवठा होत आहे. पावसाळ्यात रात्रीच्या वेळेस पाऊस पडल्यास सदर विद्युत पुरवठा वारंवार बंद होत असतो. अशा वेळेस कुठलाही वायरमन हा रात्री शेतात जाऊन विद्युत पुरवठा सुरळीत करीत नाही. नमूद केलेल्या उपरोक्त भागात रात्रभर लाईन ही बंदच असते. सदक्ष भागात रेल्वे कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात राहतात. त्यांना अनेक दिवसांपासून हा त्रास सहन करावा लागत आहे. त्याकरिता सदरची लाईन बदलून आम्हाला AGC स्कूलपासून लकीबानगरकडून जोडून देण्यात यावी. याकरिता सरासरी 4 नवीन इलेक्ट्रिक पोलची आवश्यकता आहे. सदरची व्यवस्था मरावी मने करून द्यावी ही विनंती कार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनात शिवसेना जिल्हा प्रमुख नंदा प्रकाश निकम यांनी केली आहे. यावेळी समाजसेवक प्रकाश निकम, शिवसेना शहर प्रमुख पवन नाले व शिवसेना महिला मंडळाच्या सुनंदा बगाडे, मंजुळाबाई राजपूत, सविता चौधरी, आरती चौधरी, दमयंती बेंडाळे, आशा कबाडे, कल्पना राजपूत आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.